नमस्कार मित्रांनो, आज पाहणार आहोत आपण शेळीपालनचं उत्पन्न किती आहे आणि येणं आहे का नाही, झिरोपासून स्टार्ट केलं याचा पूर्ण अनुभव पाहणार आहोत आपण. तुम्ही आहे का नाही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पूर्ण सांगणार आहे स्टार्टपर्यंत. आपला दहा मिनिटाचा व्हिडिओ होईल, एकशे एक नंबर. याच्यातनी माहिती सांगणार आहे. तुम्ही जर चालू करत असाल तर हे व्हिडिओ नक्की बघा. चला सुरुवात करूया व्हिडिओकडे. तर याच्याकडे आता तुमच्याकडे टोटल किती बकऱ्या आहे?
आता आमच्याकडे हो, आणि आता पिले नाही नाही म्हणलं तरी शंभर पिले आहे.
टोटल शंभर बकऱ्या आहे. हां, एक शेळी वर्षाचं किती कमावून देते?
एका वर्षाचं एक शेळी नाही नाही म्हणलं तरी साठ हजार रुपये कमावते.
हां, साठ हजार रुपये.
हो, चार पिले होते तिचे.
चार पिले होते.
हां, कधी कधी सहा होते, तीन दिले तर.
हां हां. महिन्याचं एकूण खर्च किती?
एकूण त्याचा खर्च येतच नाही ना काहीच.
काहीच येत नाही, काहीच नाही.
काहीच नाही. हं.
असं मस्त आहे.
स्वतंत्र चारल्यावर खर्च येत नाही.
सोनं चालल्यावर काहीच खर्च येत नाही.
हां, बांधून ठेवलं तर खर्च येते.
मग जाती म्हणजे तुमच्याकडे किती शेळ्या आहे मग?
आमच्याकडे जाती म्हणजे एकच जात आहे पूर्ण टोटल गावरान.
हं. गावरानी पूर्ण?
हां, पूर्ण. आम्ही हे दुसरी जात नाही वापरत.
हो का?
हं.
मग तुम्ही या दुधापासून म्हणजे शेळीचं दूध आणि शेणखत जे येते त्याच्यापासून किती कमावता तुम्ही?
आम्ही दूध त्याचं काढतच नाही.
काढतच ना,
नाही, त्या पिल्यालाच पाजतो, तेव्हाच पिलं रांग राहते आमचे.
पिल्यालाच पाजता?
तीन महिन्याचं पिलं असलं की पाच सहा हजाराचं पिलं जाते.
हो का?
हो, आठ नऊ महिन्याचं पिलं असलं की सात आठ हजार, नऊ दहा हजाराचं किलो जाते. पावसाळ्याच्या दोन जागा असते आमच्या, एक त्याची रात्रीची बांधायची, एक दिवसानं बांधायची.
हां हां. हं,
म्हणजे ते रात्रीचं मुतलं बुवा, ते दिवसभर सुकलं पाहिजे.
हं. असं.
हां, तेव्हा ते कोणती जागा पाहिजे या जातीले. या जातीले सिमेंटचा कोटा पाहिजे नाही, याला पाहिजे मातीचा कोटा.
हां.
तेव्हा ते शेळी चांगली राहते, बिमार पडत नाही, काही नाही.
हं,
सिमेंटचा कोटा असला त्याला सर्दीवात होणार, त्याला पॅरलेस येणार, बिमाऱ्या वाढत जाते थंडीच्या.
हं. असं असं. शेळी पालनातनी कोणची म्हणजे जात कोणची घ्यायची म्हणजे आपली?
जात तशी घेतली तर गावरानी पाहिजे, चाराचं असलं तर.
हां, गाव. हां,
जर बांधून ठेवायचं असलं तर मग ते दुसरी जात पाहिजे,
दुसरी कोणची म्हणजे ठाणबंदीची.
ते ठाव ठाणबंडीची.
मग सरकारची काही योजना गिजना काही आहे का, सबसिडी गिबसिडी?
योजना तर आहे तशा घेणाराले, पण आम्ही नाही घेतली.
हां, तुम्ही घेतली नाही तर मग तू याच्यातली सगळ्यात मोठी चूक कोणची वा म्हणजे?
नाही, ह्याच्यात चूक म्हणजे कसं आहे, स्वतंत्र जर चारल्या तर त्याच्यात फायदा आहे.
हां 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 हां.
बा थंडी जर असल्या त्याच्यातली थोडा म्हणजे का.
म्हणजे हे चूक आहे त्याच्यात.
हां, त्याला खर्च येते.
त्याला खर्च येते आणि दुसरं येते रे
हां, इतर म्हणजे याला खर्च येत नाही.
येत नाही.
हां, याला काय मेहनत आणि बिमार शिमार पडलं तर तेवढा खर्च फिरते याची.
हां हां
पावसाळ्याचे याले एक घंटाभर जरी चारायला भेटलं तरी चारा लागते, पण चारून आणावं लागते.
आणावं लागते.
हां, तुम्ही जर उपाशी बांधून ठेवल्या तर ते बोंबलणार, मग ते गळाटून गेली बकरी, मग बिमार पडणार. त्याचा नियम असा आहे.
मग जर आजारी जर पडल्या शेळी म्हणजे बा बिमार पडल्या
बिमार पडली तर मग आपण दवाखाना करायचा त्याले.
दवाखाना करायचा, मग त्याला खर्च गिर्च किती?
हो, खर्च तेवढा काही येत नाही, आपल्यावर आहे ते करणं.
हो.
गोळ्या औषधं आपण घरी आणून ठेवायच्या नेहमी करता.
हं, हां.
त्याला देत राजा आपण संडास बिंडास लागली, समजा जुलाब लागली, त्याला जत वगैरे जर झालं तर महिन्याच्या महिन्यात त्याले जताचं औषध पाजा लागते, मग ते बिमार पडत नाही, आजारी पडत नाही.
मग हो का? म्हणजे हां मग हे हां बरोबर. हां, मग हे पावसाळ्यात उन्हाळ्यातनी म्हणजे काळजी घ्या घ्यावी म्हणजे कशी घ्यायची मग?
उन्हाळ्यातली काळजी म्हणजे त्याची कसं आहे, त्याला पाहिजे थंडी सावली.
थंडी सावली.
हां, एक चारून आणले बराबर चार वाजताच्या पुढं सोडायच्या आपल्या, चारून आणायच्या थंडीतच, घरी बांधायच्या सावलीतच, दिवसानं पाणी पाजायची काळजी घ्यायला लागते त्याला.
हां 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 हां
एक मेन
हां
सकाळी सोडणे, नऊ दहा वाजताच्या घरी आल्या पाहिजे उन्हीच्या, त्याची काळजी पूर्व काळजी ते घ्यायला लागते.
हां. मग डॉक्टर गिक्टर येते काय?
डॉक्टर बोलावला ते येते, नाही तर मग आम्ही बोलावत नाही सहसा.
मग डॉक्टर नेहमी येते का?
हां, कधी बी येते.
हो का?
त्याला काय फोन केला की डॉक्टर येते, ते आपल्यावर आहे. मग जास्त जर बिमार पडली तर डॉक्टर बोलावता नाही तर काही गरजच नाही.
हो का?
तापीच्या गोळ्या घरी द्यायच्या आपल्या, सल्ला जुलाब लागली तरी आपल्या गोळ्या देऊन प्रकार करून पाहायचा, नाही जमलं तर मग बोलवायचं.
पण ते मी म्हणतो दहा म्हणजे आता जर आपला व्यवसाय सुरू करायचा असला नवीन जर पिढी तर दहा शेळ्यापासून सुरुवात करावं का?
हो, दहा शेळ्यापासून लय फायदा आहे, जास्त घेऊन फायदा नाही.
दहा शेळ्यापासून.
एका दमात जास्त घेतल्या तर मग ते लय भारी जाते आपल्याला.
हो का?
हो, दहाच घेतल्या तर दहावरच दोन लाख रुपयाचं उत्पन्न दर वर्षात होते.
हो का? मग म्हणजे की
तर दहाच्याच तर ते एका वर्षातली तर चाळीस पिले होते.
मग किती पैशातनी आपण अं, शेळी पा सुरू म्हणजे किती पैशातनी सुरू करू शकतो?
आता दहा बकऱ्या जर घ्यायच्या म्हणल्या तर पंधरा हजाराची बकरी आहे, अठरा हजाराची बी आहे, वीस हजाराची बी आहे, दहा हजाराची बी आहे, जसं घेतल्या तशावर आहे ते.
हां. हो का?
हां, मग त्याच्याने हिशोब लावायचा आपल्या दहा बकऱ्या कितीच्या होते बा. आता पंधराची एक बकरी जर घेतली चांगली तर आता समजा दहा बकऱ्या आहे, दहा दिले पंधरा,
हां हां.
अशा हिशोब लावायचा त्याचा.
हम्म. मग जर शहरात जर आता जर जे आता पोट्या जर शहरात जर करतो म्हटलं, आता हे खेड्यातले आता ते करते, पण शहरात जर करतो म्हटलं ते कसं मग?
हं. शहरात करतो म्हणलं तर त्याला मग एखादं शेत पाहावं लागते, शेतात तिकडे त्याचं कोटा बांधावं लागते.
हं. शेतच पाहिजे पण.
शे हां, शेड बांधून मग शेड सिटीत कुठं जागा राहते,
हो.
घर असते लहान लहान, कुठं करणार ते.
खेडेगावात कसं आहे, जागा भरपूर असते, कुठे बांधू शकतो आपण.
मग हे जर व्यवसाय सुरू केला आता तर मग त्याला व्यवसायाला यश मिळाले म्हणजे किती टाईम लागते बरं, वेळ किती लाग
त्याला टाईम तसं म्हणलं तर काहीच लागत नाही, फक्त त्याच्यामध्ये एक वर्ष गेल्यावर त्याला तिथून पूर्ण सुरुवात झाली.
हां झाली.
हो, एक वर्ष जाऊ द्या लागते म्हणजे त्याच्यावर, कारण का एक वर्ष त्याला त्याचा फायदा भेटला भेटत राहायचे, पण कमी भेटते.
हां हो का?
एक वर्ष गेलं की पूर्ण फायदा भेटते, कारण का त्याच्या शेळीचं जे आपण विकत घेतो त्याचा आपल्याला तेवढा फायदा एक वर्षात ते कव्हर करावं लागते.
हां असं.
आता तीन लाखाच्या बकऱ्या जर समजा आपण घेतल्या तर तीन लाख रुपये आपल्याला एक वर्ष फेडायलाच बाहेर जाते.
हां हो बरोबर.
हां, एक वर्ष गेलं की मग त्याच्यापासून आपण पुढं फायदाच.
असं.
मग तुम्ही दहा करू शकता, वीस करू शकता, पंधरा करू शकता, ते ठेवण्यावर आपले आहे. मग
मग हे आता हे सगळ्या लोकांना काही माहिती नसते.
ते कसं आहे, माहिती नसते कोणाले आणि कोणी करत नाही, कंटाळा करतेत.
हां
चाराचा कंटाळाच आहे ना, फिरून फिरून पाय चालले जातात.
हो, चाळाचा कंटाळा.
याच्यासाठी त्याले कष्ट करावं लागते लय, तेव्हा त्याच्यापासून फायदा भेटते.
हां
आता शेतीत आपण कष्ट केल्याशिवाय भेटते का? नाही भेटत.
नाही,
तसं याचा फायदा आहे.
असं आहे ते नाही.
हो, तर तर भेटते, नाही तर भेटत नाही. आपण म्हणलं घरी म्हणलं तर नाही, बसून जमत नाही.
मग व्यवसाय करायला पुरते, एक नंबर फायदेशीर व्यवसाय आहे.
व्यवसाय करायला पुरते. हा,
तुम्ही तुम्हाला या व्यवसायामध्ये मजा येऊ लागली करायला,
करायला म्हणजे आम्ही त्याच्यापासून फायदा घेऊन आलो, त्याच्यामुळे आम्हाला जास्त इंटरेस्ट आहे त्याचा.
इंटरेस्ट आहे.
हां, चाराचा बी आणि त्याच्यावर लक्ष ठेवायचा बी आम्ही ठेवतो त्याच्यावर. मेन गोष्ट ते आहे.
तर बघा मित्रांनो, ते व्यवसाय पुरते हे म्हणते. आता मी तुम्हाला ऐकानी या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगितलेलं आहे आणि मी आज नाही सांगितलं, याईनच सांगितलेलं व्यवसाय झिरोपासून कसं स्टार्ट केलं आणि कसा पैसा भेटते, कसा कमावायचा, कसं मेडिकल गिडिकल सगळी माहिती तुम्हाला ऐकानी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे.
टोटल
मित्रांनो, याच्याकडे शंभर बकऱ्या म्हणते आणि पिल्ले किती, शंभर पिल्ले आहे बी नाही म्हणते.
शंभर आहे.
तर एक पिल्लू केवढ्यात जाते मग
ते तसं जर आपण वागवण्यावर राहते, तीन तीन महिन्याचं पिलू जर असलं तर पाच सहा हजाराचं पिलू जाते.
वागुणार पाच सहा हजाराचं पिल्लू जाते. ते चांगलं प्रॉफिट आहे, तुम्ही व्यवसाय करू शकता. हे जर तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर तुम्ही लाईक शेअर करा, कमेंट करा आणि शेतकरी मित्रांना सपोर्ट करा. तर मी असेच व्हिडिओ आणत राहतो. तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर कमेंट करून सांगा जर याच्यात काय चुकलं आणि काय नाही. तर जय महाराष्ट्र.